नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्वात आधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून आज असणाऱ्या ख्रिसमसच्या खूप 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 शुभेच्छा, म्हणजे मेरी ख्रिसमस. आणि त्यासोबतच मेरी ख्रिसमससाठी आज आपण बनवतोय मस्त असा रवा केक आणि तोही बेकरी स्टाईल. तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट स्पॉन्जी असा आपला केक बनवून इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही कोणताही यातला कट केलेला पीस जर पाहिला तर अगदी मस्त स्पॉन्ज आणि सॉफ्ट असा केक बनवून तयार झालेला आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करतोय. इथे मी घेतलेला आहे एक चौकोनी असा केक टिन, कारण इथे आपण साधारण एक 2.5 कपचा केक बनवतोय, म्हणजे 2.5 कपमध्ये साधारण 1.5 ते 1.75 किलो आपला इथे केक बनवून तयार होतो. तर इथे मी थोडंसं तेल लावून छान केक टिन जो आहे तो तयार करून घेतलेला आहे. त्याच्यावर थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. इथे आपण 1.5 कप रवा, 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप दही, अर्धा कप तेल वापरतोय. तेल आपण बिनवासाचं कोणतंही खायचं तेल वापरू शकतो. इथे आपण 2.5 कपचा केक बनवतो, त्यासाठी 1.5 कप साधारण मी आता सुरुवातीला दूध घेतलेलं आहे. लागलं तर आपण परत घालायचं आहे. 1 चमचा इथे मी बेकिंग पावडर, 1 चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. 4-5 वेलची घालतोय आपण, हिरवी वेलची, आणि इथे टुटी फुटी 2 कलरमध्ये घेतली, त्यालासुद्धा गव्हाचं पीठ लावून अशा प्रकारे छान असं मिक्स करून ठेवून द्यायचं आहे. आणि थोडंसं 1 चिमूट मीठ घालायचं आहे. सर्वात आधी आपल्याला गव्हाचं पीठ आणि साखर जे आहे ते मिक्सरमधून छान बारीक असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान एकजीव असं झालेलं आहे. आता हे एका चाळणीमध्ये घेऊन ते मिश्रण सर्व चाळायचं आहे. त्या अगोदर आपल्याला रवासुद्धा अगदी छान बारीक असा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. बारीक करून घ्यायचा, त्यामुळे केकला टेक्स्चर फार छान येतं आणि बॅटरसुद्धा पटकन तयार होतं. त्यातच आपण 1 चमचा जो आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घेतलेला आहे ते घालूया आणि वेलची घालू. सर्व मिश्रण छान असं मिक्सरमधून काढून झाल्यावर अशा प्रकारे एकत्र करून छान असं चाळणीतून चाळून घेतलं. तुम्ही पाहू शकता जे काही जाडे कण राहिलेले असतील ते बाजूला करून घेऊ. हे सर्व मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे जेणेकरून केक आपला अगदी मस्त सर्व बाजून व्यवस्थित होईल. कारण आपण इथे मिक्सरला लावतानाच बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातले आणि दोन्ही आपण इक्वल प्रमाणात घेतलेलं आहे. तर या मिश्रणात आता आपण जे अर्धा कप तेल घेतलेलं आहे, म्हणजे साधारण एक 4 ते 5 चमचे तेल होईल, पोहे खायचा चमचा असतो त्यांनी, आणि दूधही आपण एक 2-3 पोर्शनमध्ये थोडं थोडं घालून अशा प्रकारे एकाच डिरेक्शनने हे बॅटर छान स्मूथ होईपर्यंत मिक्स करायचं. आता जे आपण अर्धा कप दही घेतले ते घालूया, थोडंसं दूध घालूया आणि परत आता एकाच डिरेक्शनने हे मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे. अगदी छान असं मिश्रण फेटलं तरच आपला केक मस्त सर्व बाजूला एकसारखा बेक होईल आणि त्याचा स्पॉन्ज जो आहे केकचा अगदी जाळी अगदी परफेक्ट अशी पडेल. तर इथे सर्व दूध मी यूज केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तरीही मला असं वाटतं की दूध आपल्याला कमी पडेल, त्यासाठी परत एक 2-3 चमचे वरून मी दूध घातलेलं आहे. आणि आता हे मिश्रण सर्व अगदी मस्त एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण अगदी परफेक्ट असं फेटून झालं आहे. हे अर्ध्या तासासाठी आपण साईडला ठेवून देऊया, म्हणजे ते छान असं फुलेल.
तर इथे मी ओव्हनमध्ये केक बनवते, तर 180 डिग्री सेल्सिअसवर कन्व्हेक्शन मोडमध्ये मी ओव्हन 10 मिनिटासाठी प्रीहीट करून घेणार आहे. जसं आपण कढई वगैरे प्रीहीट करतो त्याच पद्धतीने. तर इथे एक अर्धा तासानंतर आपलं बॅटर तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं याचं टेक्स्चर अगदी परफेक्ट आलेलं आहे आणि अशा प्रकारे छान असं बॅटर व्यवस्थित असं फ्लोविंग पाहिजे आहे. तर आपण जे टुटी फुटीला गव्हाचं पीठ लावलं होतं ती आता घालायचं आहे. टुटी फुटीला गव्हाचं पीठ लावण्याचं कारण म्हणजे तुम्ही जर मार्केटमधला किंवा अय्यंगार बेकरीमधला रवा केक किंवा फ्रुटी वगैरे केक पाहिला तर त्याचे जे टुटी फुटी घालतात ते सर्व एकतर खाली लेअर असते अगदी खालच्या लेअरला आणि वरती असते म्हणजे टॉपला. तर त्यासाठी हे सर्व जे आपण ह्याला जे मैद्याने किंवा गव्हाने जे कोट करून टुटी फुटी घातली तर आता जे आपण हे मिक्स केलेलं जे टुटी फुटी आहे ते केक बनवून झाल्यावर तुमच्या लक्षात येईल की हे सर्व जे टुटी फुटी आहे ती खालच्या लेअरला छान बसलेली आहे आणि वरच्या लेअरलासुद्धा छान दिसली पाहिजे. यासाठी सर्व मिश्रण घातल्याच्या नंतर आपल्याला ही वरूनसुद्धा अशी टुटी फुटी घालून घ्यायची आहे आणि ही जरी नाही घातलात आणि असाही केक बनवला तरी खूपच छान होतो. तर अशा प्रकारे 2-3 वेळा छान असं टॅप करून घ्यायचं आणि ओव्हन प्रीहीट केलेला आहे त्यामध्ये परत परत आपल्याला 180 डिग्री सेल्सिअसवर कन्व्हेक्शन मोडमध्ये ओव्हन घ्यायचा आहे आणि साधारण एक सुरुवातीला मी 35 मिनिटासाठी हा केक बेक करून घेते. चेक करून आपण परत त्याला लावू शकतो किती टाईम लागतो त्याला. तर मला हा केक बेक करायला 45 मिनिट्स लागलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी 45 मिनिट्स नंतर आपला केक परफेक्ट असं बनवून तयार झालेला आहे. आता तो खूप गरम आहे तरी पण मी ते नाईफ घालून दाखवत आहे की अगदी व्यवस्थित आपला केक बनवून तयार झालेला आहे आणि वरचा जो टुटी फुटीचा लेअर तुम्ही पाहू शकता आहे असा आहे. तर ह्या केकला एक अर्ध्या तासासाठी छान असं थंड करून घेऊया. अर्ध्या तासानंतर आपला केक छान थंड झालेला आहे. सर्व बाजूच्या कडा अशा प्रकारे सोडून घ्यायच्या आहेत आणि केक अलगद असा आपल्याला हा डिमोल्ड करायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी इझिली हा केक आपला डिमोल्ड झालेला आहे. पेपर घेऊन त्याच्यावर मी हा केक सेट करून घेते, कारण याचे आपल्याला हव्या त्या साईजचे हव्या त्या शेपमध्ये असे पीसेस करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा केक आपला बनवून तयार झालेला आहे आणि नाईफने अगदी इझिली याचा पीस होतोय कट करून, तुम्ही पाहू शकता आणि आतून पडलेली जाळीही तुम्ही पाहू शकता आणि केक अगदी बाउन्स होतोय, म्हणजे जर असा प्रेस केला तो दबून परत वरती येतो. याचा अर्थ आपलं बॅटर केकचं परफेक्ट झालं होतं, मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे. असं नाही की मैद्याचाच केक छान होतो, गव्हाचाही गहू घालून केक खूप फार छान होतो. आणि इथे आपण रवाही घातलेला आहे, त्यामुळे रवा आणि गव्हाचं कॉम्बिनेशन मस्त ह्या रवा केकला आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सर्व केक मी इथे छान असा पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि अगदी हलका फुल आणि अगदी स्पॉन्जी असा आपले केक बनवून तयार झालेला आहे. तर हव्या त्या शेपमध्ये तुम्ही केक कट करू शकता, पण मी अगदी जसा बेकरीमध्ये कट केला जातो त्या पद्धतीने हा केक कट केलेला आहे आणि अगदी छानच केक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आतून टेक्स्चर अगदी वरती टुटी फ्रुटी आणि खाली टुटी फ्रुटी अशा प्रकारे आणि मध्ये सर्व जे आहे ते प्लेनच बॅटर आहे. तर अशा प्रकारे जर टुटी फुटी तुम्ही घातली तर नक्की असाच केक बनेल जसा मार्केटमध्ये अय्यंगार बेकरी किंवा बँगलोर बेकरीमध्ये मिळतो, अगदी तसा केक बनवून तयार होतो. जर तुम्हाला गव्हाचं पीठ नाही घालायचं असेल तर तुम्ही मैदा घालूनही हा केक बनवू शकता. काही फारसा बदल होत नाही, सेमच केक बनवून तयार होतो. पण तुम्ही पाहू शकता गव्हाच्या पिठाने फार सुंदर हेल्दी आणि टेस्टी यम्मी असा आपला केक बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही हा केक झटकेपट बनवून पहा. अगदी 1 तासामध्ये आपला पूर्ण केक बनवून तयार होतो, फार वेळ लागत नाही. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. माझ्याकडून तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मेरी ख्रिसमस. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.